अशी लोकं पाहिली आहेत जी प्रत्येक पावलावरती देव बदलतात. कोणीतरी स्वामींचा अनुभव सांगतो, मग ते आपला जो देव आहे तो सोडून स्वामींच्या मागे लागतात. मग कोणी दत्तगुरूंचा सांगतो, मग तिकडे पळत सुटतात, मग अजून कोणी कोणाचा. तर अशा प्रकारे आपण काय साध्य करणार आहोत? शेवटी शक्ती ही एकच आहे. कधीतरी आपण नवस बोलतो. नवस बोलल्यामागे काय आपलं साध्य करायचं असतं ते त्या व्यक्तीलाच माहिती. परंतु ज्या परमेश्वराने या ब्रह्मांडाची निर्मिती केलेली आहे त्याला नवस बोलल्यानंतर तुम्ही असं काय देणार आहात जे त्याने निर्माण केलेलं नसेल? तर आपल्या संतांनी सांगून गेलेत, हे नवस वगैरे या गोष्टींच्या मागे लागण्यापेक्षा त्या परमेश्वराला तुमचा प्रेमाचा एक शब्द, तुमच्या प्रेमाचा भाव हवा आहे, तो द्या. तो परमेश्वर लहान मुलाप्रमाणे तुमच्या सोबत राहील व तुमच्या मागे मागे राहील. परमेश्वरासोबत आपले संत भांडत होते, त्याला शिव्याही घालत होते. पांडुरंगाला तर त्यांचे भक्त काळ्या पांड्या अजून काही शिव्या घालत होते, तरीही परमेश्वर त्या शिव्यांनाही ओवी समजत होता. तर परमेश्वराला तुमच्या नवसाची किंवा तुमच्या वस्तूंची भूक नाही आहे, तुमच्या प्रेमाची भूक आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.